बहुचर्चित ड्रग्ज माफिया ललित पाटीलसह चार जणांना नाशिक जिल्हा तसंच सत्र न्यायालयानं सोमवारी न्यायालयीन कोठडी सुनावली. 10 दिवसांची पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं अंमली पदार्थ विरोधी पथकानं ललित पाटीलसह चौघांना न्यायालयात हजर केलं. न्यायालयीन कोठडीमुळे ललितसह चौघांची आता पुन्हा मुंबईच्या आर्थर रोड कारागृहात रवानगी केली जाणार आहे. एमडी ड्रग्ज प्रकरणात मुंबई आणि पुणे पोलिसांनी तपास केल्यानंतर नाशिक शहर पोलिसांनी ड्रग्ज माफिया ललित पाटीलसह त्याच्या साथीदारांचा ताबा घेतला होता. अंमली पदार्थ विरोधी पथकानं ललित पाटील तसंच त्याचे साथीदार संशयित रोहित चौधरी, जिशान शेख, हरीश पंत या तिघांना 8 डिसेंबर रोजी मुंबईतून ताब्यातून घेतलं होतं. चोख बंदोबस्तात शनिवारी पथकानं जिल्हा तसंच सत्र न्यायालयापुढे हजर केलं होतं. न्यायालयाने चौघांना 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. सोमवारी 18 तारखेला पोलीस कोठडी संपल्यानं त्यांना दुपारी पुन्हा जिल्हा सत्र न्यायालयापुढे हजर करण्यात आलं. न्यायालयानं दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेत काही मिनिटातच चौघांना न्यायालयीन कोठडी मंजूर केली. त्यामुळे चौघांची पुन्हा आर्थर रोड कारागृहात रवानगी केली जाणार आहे. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.